हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताईच्या शॉपमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. राणीताईचं शॉप नाही आहे, तुमचं पण शॉप आहे. आणि सगळ्यांना खूप सारं गुड मॉर्निंग. आणि जे माझे व्हिडिओ बघतायत त्यांना मी साईबाबा चरणी प्रार्थना करते. आज आहे गुरुपौर्णिमा. सगळ्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं पुढचं येणारं. आणि आजचा दिवस जो आहे सगळ्यांना आनंदाचा, भरभराटीचा जावो. तर ही झाली माझी ते एकदम सुंदर अशा तुम्हाला शुभेच्छा. तर मी तुम्हाला दाखवणार आहे छान अशी साडी. कुठेही जायचं नाही, व्हिडिओ सोडायचं नाही आहे आणि व्हिडिओ ओपन करायचं नाही. खूप सुंदर साडी दाखवणार आहे मी, जी साडी तुम्हाला लावलेली आहे कमी रेटला. तर बघा, ही साडी आहे थोडीशी ब्ल्यू कलर, डार्क कलर आणि पार्टीवेअर साडी, जी साडी आपण आज भरपूर सेल केली आणि हिच्यातून कलर सुद्धा अवेलेबल आहे. हा जो दिसतोय पॅटर्न तुम्हाला बांधणी टाईप पण दिसतोय बघा. खूप सुंदर साडी आहे, बांधणी टाईप दिसते आणि हिची विक्री फक्त फक्त 500 रुपये अशी होणार आहे आपल्याकडे. तर कोणाला हवी असेल पटकन कॉन्टॅक्ट करायचं आहे. जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा, काळकाई चौक, सिदनकर गल्ली. तर बघा किती सुंदर साडी आहे आणि हा बघा ब्लाऊज पीस, खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आलाय. आणि या साडीची विक्री आपण भरपूर केली आहे, अजून सुद्धा सेलिंग होतीये. आणि कोणाला हवी असेल ऑनलाईन साडी तरी भेटून जाईल. तर ही साडी आपली सेल झालेली आहे. हिच्यातून कलर भरपूर अवेलेबल आहेत. बॉटल ग्रीन कलर आहे, राणी कलर आहे, ब्लॅक पण कलर आहे, ब्लॅक लवरसाठी पण कलर आहे, ब्लॅक कलर आहे त्याच्यात. तर तुम्हाला मी दाखवते अजून साड्या आपल्या ज्या प्लेन साड्या आल्यात आणि सध्या ट्रेंडिंग आहेत बघा. हा जो पसारा दिसतोय एवढा सगळा साड्यांचा पसारा आहे आणि क्लायंट भरपूर येतं, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला वेळ नसतो. तर मी आता हे नाईटला व्हिडिओ काढत आहे. बघा किती सुंदर प्लेन साडी आहे आणि कंबरपट्टा, नेटचा ब्लाऊज, खूप सुंदर साडी आहे. हिची पण सेलिंग चांगल्या प्रकारे झाली आपली. तर राऊंड राऊंड माल मागवावा लागतोय. तर बघा, ही पण प्लेन साडी, न्यू कॅटलॉग आलाय आपल्याकडे. खूप सुंदर साड्या आहेत, कलर अवेलेबल आहेत आणि सध्या ही साडी ट्रेंडिंग खूप आहे. सध्या ट्रेंड ह्या साडीचाच चाललाय भरपूर करून. तर ही बघा, जिमीचू मधला पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे आणि त्याच्यातला कमी रेटचा पॅटर्न आहे. हिची विक्री आपण फक्त 1400 रुपयाशी करणार आहोत. कोणाला हवी असेल कॉन्टॅक्ट करा. लास्ट पीस राहिलाय बघा, खूप सुंदर साडी आहे. लास्ट पीस हा खोलल्या गेलेला आहे बघा, खोलल्या गेलेल्यामुळे तुम्हाला दाखवता पण येतोय आणि सूत खूप सुंदर सूत आले या साडीचं. तर अशी असणार आहे साडी. हा बघा, ब्लाऊज पीस पण मस्त आलाय. तुम्हाला बटरफ्लायची स्लीव शिवता येऊ शकते. आणि ही जी साडी दिसते तुम्हाला, प्रत्येक प्रकारची साडी खाली येते आपल्याकडे. दिवसभर क्लायंट चालू असतं. तर साडी बघा, डेली यूज साडी बघा, सुंदर सूत आहे आणि याच्यात कलर सुद्धा इंग्लिश आलेत.
इंग्लिश कॉम्बिनेशनचे कलर आलेले, डार्क कलरमध्ये नाही, लाईट वेट कलरमध्ये साड्या आहेत ह्या. तर मी अजून तुम्हाला प्रिंट दाखवते, अजून साड्या दाखवते. बघा, हा क्रीम कलर प्लेन मध्ये खूप सुंदर साडी आहे. व्हिडिओ आवडत असेल तर सेंड करायला विसरायचं नाही, शेअर करीत जा. शेअर केलेलं पण दिसतं राणीताईला तुमच्या. Baby pink colour, favourite colour, my favourite. लेडीजला जास्त आवडणारा बेबी पिंक. हा बघा, मोरपंखीमध्ये खूप सुंदर कलर आहे, लाईट वेट मोरपंखी कलर. असे सुंदर सुंदर साड्या आपल्याकडे आल्यात. इतक्या सुंदर साड्या म्हटल्या कोणाला नाही घेऊ वाटणार. ट्रेंडिंग साड्या असतात आपल्याकडे. इतर शॉपपेक्षा मी सांगू शकत नाही, आपण दुसऱ्याची बरोबरी करायची नसते, हेही तुम्हाला माहिती आहे. राणीताईच्या प्रत्येक बोलण्यात असंच येतं, आपल्याला लोकांची बराबरी करायची नाही, आपण काय सेलिंग करू शकतो ह्याच्याशी मतलब ठेवत असते मी पण नेहमी. तर बघा किती सुंदर साड्या आहेत ह्या. डेली यूजला साड्या, हिची विक्री फक्त 550 रुपयाशी होणार आहे. डेली यूजला खूप सुंदर आहे बघा. साड्या विक्री होतात त्याच्यामुळे खाली येत आहेत आणि तुम्हाला बघायला पण मिळत आहेत. बघा, खूप सुंदर साड्या. आपल्याकडे अल्फाचे गाऊन पण आहेत. बघा, अल्फा कंपनीचं गाऊन आहे, खूप सुंदर गाऊन आहे. प्रत्येक प्रकारचं गाऊन भेटन. आंब्रेला पॅटर्न आहे याच्यामध्ये. Wine colour, coffee colour sale झालाय आपला. गुलाबी कलर पण सेल झालाय. याच्यात गुलाबी नाही, राणी कलर होता, तो पण सेल झाला. आणि हो का जिमीचूचा पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. ओ पार्टीवेअर, खूप सुंदर साडी, पार्टीवेअर साडी. अशा सगळ्या साड्या आपल्याकडे असतात. डिसेंट म्हणजे ज्या साड्या मार्केटमध्ये येण्या अगोदर आपल्याकडे येतात. खूप सुंदर अशा साड्या आहेत बघा. थांबव व्हिडिओ.